चंद्रपुरात सध्या सातशे ग्रॅमच्या पेरूची चर्चा आहे. शहरालगत साखरवाही चारगाव भागात असलेल्या प्रगतिशील शेतकरी ॲडव्होकेट मुंधडा यांनी आपल्या शिवारात पेरूच्या झाडांची लागवड केली आहे. त्यांना यातून नियमित उत्पन्न येते. मात्र यंदा त्यांना काही विशिष्ट झाडांना अधिक वजनाचे पेरू वाढीस लागल्याचे आढळून आले. या झाडांची अधिक निगा राखल्यावर या झाडांना जास्त वजनाचे पेरू लागत असल्याचे लक्षात आले. यातील एक पेरू तर तब्बल सातशे ग्रॅम वजनाचा आहे. या पेरूची चर्चा आहे.
येथील एका मोरवा चारगाव गावात आम्ही दोन वर्षा पहिले दोन हजार बावीसमध्ये आम्ही रायपूरवरून दोनशे झाडं आणली होती पेरूची आणि ती पेरूची झाडे दोन वर्षा पहिले आणि आम्ही आणली होती. त्यांचं प्लांटेशन आणि इकडे आम्ही केलं होतं. त्याला पूर्ण आम्ही नैसर्गिक खाद वगैरे देऊन त्याला आम्ही हे केलं होतं. आणि दोन तीन दिवसा पहिले आम्हाला असं आढळलं की तिथे सगळे मोठे मोठे पेरू तर लागतच असे, पण त्याच्यामध्ये एक सातशे ग्रामचा खूप प्रचंड असा महामहिम तिथे पेरू आम्हाला आढळला आहे. आणि त्या पेरूचं वजन हे जे आहे ते सातशे ग्राम आहेत. हे खूप एक्सेप्शनल आहे, म्हणजे अपवादात्मक आहे. असे एवढे पेरू होत नाही, पण हे आमच्या शेतात आणि चंद्रपूर इथे एवढा मोठा जो आहे पेरू झालेला आहे. त्याचं खाण्यामध्ये पण तो खूप आता सुरेख आहे, तशी पूर्ण सगळे जाम स्वादिष्ट आहेत आणि शरीराला पण चांगले लागणारे आहेत. आणि त्याचं साईज आणि त्याचं वजन हे खूप मोठं आहे. ही एक इथे ऐतिहासिक बाब इथे आज चंद्रपूर महाराष्ट्रामध्ये इथे झालेली आहे.